नमस्कार, मी आपली सर्वांची आवडती Mrs Mansi Paresh Deshmukh Mansi cooking स्टोरीजमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे. तर आज आपण बघूया सुगंधाताई आपल्याला काय दाखवते. त्यासाठी आपल्याला जावं लागेल किचनमध्ये. चला तर मग.
नमस्कार, welcome to my channel.
Uh please.
Sorry sorry, welcome to Mansi cooking story channel.
हा, आत्ता कशी नीट बोलली. बरं, आज आपल्या पोटलीतून काय निघणार आहे मला सांगशील का?
काय निघणार?
दाखव काय आहे आज तुझ्या पोटलीत.
आज माझ्याकडे भेंडी आहे,
हां,
नंतर शेवग्याची शेंग आहे आणि टोमॅटो आहे.
अच्छा, मग त्याचं तू काय बनवणार आहेस?
आज ना आपण ह्याची आगळी वेगळी कढी बनवूया.
ओके, मग आता आपण तयारीला लागूया, कटिंग चॉपिंगला.
लागूया. हो हो,
हां, मग व्ह्युअर्सना छान कढी करून दाखव.
ओके.
हां.
आता आपण ह्या कढीसाठी हे टोमॅटो धुवून कुकरला शिजायला लावू.
हां,
आपण हे पाणी ओतूया त्याच्यात, शिट्या करूया.
किती शिट्या करायच्या?
4 करूया. आता आपण या भांड्यामध्ये हे शेंगांचे तुकडे केले आहेत,
हां, किती वेळ लागेल तरी?
जरा वाफवायचे.
अच्छा,
सारात ते उकळणारच आहेत ना,
हां, थोडेसे वाफवलेले असले की.
पटकन होईल.
हां हां.
आता मी या साराच्या फोडणीसाठी थोडीशी मेथी घेतली आहे, थोडं जिरं घेतलं आहे, थोडी मोहरी घेतली आहे, थोडंसं हिंग घेतलं आहे, कढीपत्ता आणि हे चण्याच्या डाळीचं पीठ घेतलं आहे.
ओके. आणि तुझे इथे टमॅटो झालेत.
इथे टोमॅटो उकडले, गॅस बंद केलाय आणि शेंगा पण थोड्याशा उकडून घेतल्या.
हां, ओके. ह्या काय घातल्या गो आज?
हे मी मोदक माईचं ॲप्रन घातलंय.
अरे वा. हां, मोदक माई म्हणजे आमचा झोमॅटोवर ब्रँड आहे. तर झोमॅटोवर आम्ही क्लाउड किचन चालवतो, ताई आणि मी. तर आम्ही हा आमचा ब्रँड आहे मोदक माई नावाने. तर तिकडे तुम्हाला पॅटीस, मोदक, पोहे, उपमा, शिरा हे 12 महिने अवेलेबल असतं. तर नक्की ऑर्डर करा, मोदक माईवर क्लिक करा, तुम्हाला आम्ही तुमच्या सेवेत हजर राहू. तर हा आहे आमचा ब्रँड.
झाले टोमॅटो. आता काय हे मिक्सरमधनं काढणार?
नाही नाही, मिक्सरमधनं पण काढतात, पण असं हे केल्यावर चांगलं त्याचं हे होतं, पल्प चांगला मिळतो.
पल्प चांगला मिळतो.
हां.
अच्छा, म्हणजे हे तू यातनं काढून घेणार गर त्याचा.
आणि चाळणीवर फेटणार, जसं आपण पुरण कसं फेटतो तसं.
हां हां हां. अच्छा, हे सगळं गाळणीने करून घेते का?
गाळणी सारट पडणार नाही ना त्याच्यात,
हम्म.
त्याचा पलप पडेल त्याच्यात. हे आता आपण त्याचं हे काढून घेतलं आहे गर सगळं टोमॅटोचा गाळून, आणि हा त्याचा चारट उरला आहे.
हम्म. खाली बघू, खाली बघू. अच्छा अच्छा, अरे वा.
आपण फोडणी करूया, त्याच्यासाठी थोडं तेल घालते.
हां, म्हणजे आपण ही दह्याची कढी करतो त्याच टाईप आहे का?
हा त्याच टाईप आहे
म्हणजे दह्याच्या ऐवजी टोमॅटो.
टोमॅटोची.
हं. काय काय घालणार आहेस?
तर आपण मोहरी घालूया.
हं. इथे पाणी कसलं काढलंय?
हे पाणी ना हे टोमॅटोचं आहे आणि हे शेंगा उकडल्या त्याचं आहे.
हां, टोमॅटो उकडलेले. हां हां हां, म्हणजे हेच यूज करणार.
हां, हेच यूज करणार.
अच्छा.
आता मी मोहरी घालते,
हां. हं.
नंतर मी जिरे घालते,
हं.
नंतर मी थोडा कढीपत्ता घालते,
हं.
मेथीचे दाणे घालते,
हं.
तर हिंग घालते,
हं.
जरा हलवून घेते.
हं.
आणि मग हे बेसनचं पीठ आहे ना ते त्याच्यात भाजून घेऊया.
हां. अच्छा.
अशी आपण फोडणी करूया.
हं.
आता मगाशी आपण टोमॅटो हे करून घेतला ना, त्याचं हे सार आहे.
हं. अच्छा.
हा, खमंग वास आला ग एकदम.
पाणी पण आपण त्याच्यात ओतूया, जे आपण टोमॅटोचं पाणी काढलेलं.
अच्छा, म्हणजे हे डाळीच्या पिठाने अजून घट्ट होईल.
होय.
अच्छा, आणि मग बाकी सगळं नाही घातलं तिखट वगैरे?
आणि हे घालायचं आहे ना आता, हे शेंगा उकडलेल्या त्याच्यात टाकायचं.
नंतर. हां. हां, त्याचं पाणी. ओके.
उकडलेल्या शेंगा ना त्या टाकूया,
हां. आणि
मीठ घालूया.
हं,
हे बघा, अशा शेंगा घातल्या, थोडं मीठ घालूया.
हं. आता काय करतेस?
आता ह्याच्यात आपण गूळ घालूया.
हां, तिकडे काय चालू आहे?
तिकडे ना हे तेल ठेवले, मग अशी जी मी भेंडी कापून ठेवली आहेत ना ती तळून त्याच्यात टाकायची.
भेंडी. हां हां हां. भेंडी डायरेक्ट नाही टाकायची काय?
नाही, डायरेक्ट कच्ची आणि कच्ची पण असतात ना ती, चिकटपणा असतो तिला.
चिकट होईल. हां.
आता ही हळद घालते कलरसाठी.
ओके.
आता हे लाल तिखट घालते,
अच्छा, आपल्याला तिखटपणासाठी काहीच नव्हतं.
तिखटपणासाठी काय टाकलं नव्हतं ना.
हां हां हां.
आणि हा थोडा कलर येण्यासाठी काश्मीरी, आणि हे धना पावडर जरा.
हां, काश्मीरी मिरची. अच्छा. आता ते पूर्ण झाल्यासारखं वाटायला लागलं. मगाशी त्याचा कलर नव्हता एवढा.
नुसतं टोमॅटोचंच हे होतं ना सालं.
हां, छान ग, मस्त दिसतंय आता.
आता बघ कसं दिसतं. अजून त्याच्यात भेंडी ॲड केली की
हम्म.
तळायला काय आरा. आता मी भेंडी तळते
हम्म. ही काय कशाबरोबर खायची?
भाताबरोबर.
अच्छा.
थोडीशी पिऊन खाल्ली तरी चालेल, आमटीसारखंच आहे ना ते, सार म्हटल्यावर.
हम्म. हम्म.
काढू
काय?
याच्यात टाकते.
अच्छा, मस्त.
आता थोडी आपण याच्यावर कोथिंबीर घालूया.
बोल ना नेहमीचं वाक्य, कोथिंबीर घातली की काय होतं?
<laughs> कोथिंबीर घातल्याशिवाय जेवणाला शोभा येत नाही सुटसुटीत दिसत नाही.
आणि पदार्थ मागच्या वेळेला बोललेली कोथिंबीर घातली की पदार्थ टकाटक दिसतो.
<laughs> आता विसरली वाटतं परत.
<laughs> काय काय बोललेली? हा, परत बोल.
कोथिंबीर घातली की पदार्थ नवरीसारखा टकाटक
टकाटक दिसतो.
आपला आता सार तयार झाला आहे.
मस्त.
मस्त. ह्या बघा, रेडी झाला सार. आता जेव केव्हा. आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
हा.
धन्यवाद.
किती छान तिने केली होती कढी, तर तुम्ही नक्की करून बघा. आणि हो, तुम्ही सबस्क्राईब करायला बिलकुल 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 विसरू नका. आपल्या सुगंधाताईला आणि मला दोघांनाही पुढे घेऊन जायचं असेल तर नक्की सबस्क्राईब, लाईक, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.